राजापूर तालुक्यात जमलेले सर्व आमचे ग्रामस्थ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अचानक जी भाडेवाढ पंधरा टक्के एस टीने केलेली आहे या सरकारने, आणि या पंधरा टक्के भाडेवाढ झाल्यामुळे गोरगरीब जनतेचं कंबरडं मोडलेलं आहे आणि ही भाडेवाढ अचानक केल्यामुळे गोरगरीब जनतेला जो त्रास होत आहे त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने जन आंदोलन आदेश दिल्याप्रमाणे सगळीकडे आंदोलन चालू आहेत. राजापूर तालुक्याच्या वतीने आमचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी शांततेने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. निवेदन आम्ही आणलेले आहे, डेपो मॅनेजरना दिलेलं आहे. आमची विनंती आहे की आपण वरिष्ठांना कळवून लवकरात लवकर जनतेला न्याय देऊन पंधरा टक्के जे भाडेवाढ झालेलं आहे हे कमी करावं आणि जर कमी केलं नाही तर मातोश्रीवरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख जो आदेश देतील तो पुढचा आदेश सर्व पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांना हा मान्य करावा लागेल. परत एकदा आपण या ठिकाणी आलात, सर्व पत्रकार बंधूंचं अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन, स्वागत करतो आणि ही बातमी वरिष्ठांना वरती आपण कळवावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.